नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे श्री गणेश किंवा गणपती मंगलाष्टकम स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. प्रमोदामोदरूपाय सिद्धिविज्ञानरूपिणे प्रकृष्ट पापनाशाय फलदायास्तु मंगलम. प्रमोद आणि आमोद देणाऱ्या, सुख समृद्धी ऐश्वर समाधान म्हणजेच प्रमोद आणि आमोद, सुख संपत्ती ऐश्वर समाधान असं सगळं देतोय तो आपल्याला गणपती. सिद्धिविज्ञान रूपिणे सर्व सिद्धी अवगत आहेत हा एक भाग, आणि रिद्धी सिद्धी ह्या त्याच्या पत्नी आहे म्हणून त्यांचा पती आहे असा तो प्रकृष्ट पापनाशाय, प्रकृतीतील सर्व पापांचा नाश करणारा, तापांचा हरण करणारा असा तो फलदायास्तु मंगलम, आणि सर्व भक्तांवर प्रेम करणारा, सर्व भक्तांना फळ देणारा, फळ देणारा म्हणजे आपल्या कर्माचं फळ देणारा, चांगलं कर्माचं फळ देणारा असा हा जो गणेश आहे त्याचं मंगल होवो आणि असा हा गणेश आमचंही मंगल करो अशी प्रार्थना केलेली आहे. तर इथे आजच्या भागात थांबूया. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.